अडसाल लागवड करणार आहे. अडसाल लागवडसाठी आपल्या जमिनी सज्ज आहे. आपण पूर्णपणे क्षेत्र तयार केलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडसाल लागवडीसाठी जमिनी तयार केलेल्या आहेत आणि जमिनी तयार करून आपण पूर्णपणे असं सज्ज राहिलेलो आहे. आज करायची काय उद्या करायची लागवड यासाठी सज्ज राहिलेलो आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांचा हा एक प्रॉब्लेम आहे की अडसाल लागवड करताना बेण्याची निवड कुठली असावी आणि बेणे बेण्यासाठी प्लॉट कोणत्या महिन्यातला किंवा कुठे किती दिवसाचा प्लॉट तोडावा आणि ते बेणं कशा स्वरूपात असावं हे सांगण्यासाठी या ब्लॉकमध्ये मी आलेलो आहे. तर बेन बेण्याबद्दल असणारी माहिती आणि बेण्याची रजिस्ट्रेशन पॉवर किंवा ते बेणं किती चांगलं टिकू शकतं किंवा त्याची डेव्हलपमेंट किती होऊ शकते या ब्लॉकमध्ये पूर्णपणे माहिती. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मगाशी इंटरवलमध्ये मी तुम्हाला सांगितलं की अडसाल लागवड अडसाल लागवड करताना कशा पद्धतीनं आपल्याला बेणं चूज करायचं किंवा बेणं करणे बेण्याचा प्लॉट कसा असावा आणि तो किती महिन्याचा असावा. आज काय झालं आहे, काल भरपूर पाऊस पडल्यामुळं प आमच्या जे मेन क्षेत्र बेण्याचा जो प्लॉट आहे तिथं मला जाता येत नाही, कारण तिथंपर्यंत गाडी बी जाणार नाही आणि चालत जाणं बी शक्य नाही, कारण एक किलोमीटर अंतर असल्यामुळं चालत जाणं शक्य नाही आहे. म्हणून आपला जो अडसाली लागवडीचा जो प्लॉट होता मोठा, त्या प्लॉटमध्येच येऊन आज व्हिडिओ शूट करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज अडसाल लागवड करण्यासाठी दोनच व्हरायटी बऱ्यापैकी चांगल्या की दोनच व्हरायटी आहेत, ते म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीस आणि दोनशे पासष्ट. या दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये आपल्याला शहाऐंशी झिरो बत्तीस जास्तीत जास्त केला तर अडसाल लागवडसाठी स फार फायदेशीर ठरतं. त्याच्यामध्ये आपण जे अडसाल लागवडसाठी बेण्याचा जो प्लॉट हुडकत असतो तो सरासरी नवव्या महिन्यातली किंवा दहाव्या महिन्यातली लागवड असावी. नवव्या महिन्यातली लागवड असली तर बरोबर दहा महिने कंप्लीट होतात आणि दहाव्या महिन्यातला जर प्लॉट असला तर बरोबर जून जुलैमध्ये नऊ महिने कंप्लीट होतात. आणि ह्या नऊ ते दहा महिन्याच्या प्लॉटमधल्या जो ऊसाची जी डेव्हलपमेंट असते ती चांगली असते. जास्त खालचे जे प्लॉट म्हणजे खालचे जे कांडे असतात ते जास्त मरत नाहीत आणि जास्त म्हणजे हार्ड होत नाही, त्यांचे डोळ्यावरचे पापुंद्र काळे पडत नाहीत आणि काळी न पडल्यामुळं ते डोळे आपल्याला लागवडीसाठी योग्य येतात. ह्या पद्धतीनं म्हणून तर बेण्यासाठी चांगल्यातला चांगला प्लॉट हा नऊ ते दहा महिन्याच्या आसपासच आपल्याला वापरायचा असतो. आता यामध्ये कसं असतं शेतकरी बंधूंनो, जर बघितला तर हा तर जून जुलैचा प्लॉट आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला एक प्रात्यक्षिक म्हणून मी दाखवत आहे. याचा पाला सोललेला आहे, पाला सोललेला प्लॉट चालत नाही, लागवडीसाठी पाला सोललेला प्लॉट चालत नाही. बरेच शेतकरी अजून एक अशा चुका करायला लागल्यात की लागवड करताना बरेच जण आपलं खोडवं लावतात, नेडवं लावतात, नेडवं खोडवं किंवा चांगलं चांगलं ब ठोसार ठोसार असे कोंबऱ्या काढायच्या आणि कोंबऱ्या काढून लावतात. शेतकरी बंधूंनो, ह्या चुका करू नका. ह्या चुका केल्यामुळं उत्पादनामध्ये आपण मोठ्या प्रमाणात घसरतो. बियाणं ही निवड सगळ्यात मोठी असते आणि बियाणं निवडमुळं आपलं उत्पादन कमीत कमी पस्तीस ते चाळीस टन उत्पादन वाढत असतं. लक्षात ठेवा, ह्या उत्पादनावरच सगळं बियाणाचं ठरलेलं असतं. बियाणं जेवढं चांगलं असेल, चांगल्या क्वालिटीचं असेल आणि बियाणं जेवढं चांगलं म्हणजे ब जेवढं चांगल्या वयातलं मॅच्युरिटीमधलं बियाणं असेल तेवढं उत्पादनावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं फरक पडतो. आता इथं जर बघितला तर हे जर हे आपण ह्या बियाणाकडं लक्ष दिलं, हे बेणं म्हणून आपण एक लक्षात घेऊ. आता ह्या बेण्यामध्ये बऱ्याचशाच ही जी कांडी आहे ह्या कांडीतल्या डोळ्यांच्यावर एक लक्ष द्यायचं. हे जी डोळं आहेत ही डोळं थोडं उगवती दिसली म्हणजे आपल्या अंगठ्याच्या किंवा बोटाच्या ठशाला असं डोळं लागली, जिथं चपटं लागतं ते रिप्रोडक्टिव्ह ग्रोथसाठी अजून तयार नाही आणि जिथं असं डो ह्याला लागतो म्हणजे बोटाला डोळा लागतो तिथं रिप्रोडक्टिव्ह गो ग्रोथसाठी डोळा चालू आहे. आता हा अंगठ्याला डोळा लागतो म्हणजे हा रिप्लांटेशनसाठी डोळा उपयुक्त आहे आणि हा अंगठ्याला डोळा लागत नाही. हे बघा, इथं अंगठ्याला अजून डोळा लागत नाही, हा रिप्रोडक्टिव्हसाठी अजून डोळा तयार नाही. म्हणजे हे हे बी लक्षणं ओळखणं फार महत्त्वाचे आहेत. जेव्हा रिप्रोडक्टिव्हसाठी ज्यावेळी तुमचा डोळा तयार असतो तेव्हा तो डोळा उगवण्यासाठी बरोबर एकवीस दिवसाच्या आत उगवतो, ठोसार उगवतो, जाड उगवतो आणि तो डोळा फुटव्यासाठी सज्ज राहतो. फुटवा चांगल्या पद्धतीने देतो आणि फुटवा एका गड्ड्यामध्ये सात आठ सात आठ फुटवे देतो. आणि जो डोळा रिप्रोडक्टिव्हसाठी सज्ज नाही, ज्याच्यामध्ये मॅच्युरिटी अजून नाही आहे, मॅच्युरिटी नसल्यामुळं तो रिप्रोडक्टिव्हसाठी सज्ज नसतो आणि मॅच्युरिटी नसल्यामुळं तो उगवण्यासाठी लेट करतो. उगवला तर त्याला फुटवे लवकर येत नाहीत, फुटवे न आल्यामुळं त्याची रजिस्ट्रेशन पॉवर तयार होत नाही. तर शेतकरी बंधूंनो, ह्या ज्या लागवडीसाठी आपण दिलेल्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीवर आपण पूर्णपणे विचार करा. आमचे जे जुने व्हिडिओ आहेत आचार्य ॲग्रोवर दहा हजार एकचे प्लॉटचे व्हिडिओ आहेत, एम एस दहा हजार एकचे आहेत, तेरा डबल झिरो सातचे व्हिडिओ आहेत, खोडव्याचे खोडव्यासाठी आम्ही व्हिडिओ केलेत, ह्या प्लॉटमधले व्हिडिओ आहेत आठसाल लागवडीचे, बरेचसेच fertilizer ची माहिती दिलेली आहे, खतांची माहिती दिलेली आहे. त्या माहिती तुम्ही प्रत्यक्षात बघा, आमचे व्हिडिओ चांगल्या पद्धतीने बघा. तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला चांगली चांगली माहिती मी आम्ही देत जाईल. जेवढी चांगली माहिती असेल तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.